लेखक, निर्माता, दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांचे शिवराज अष्टक म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेपर्यंतच्या शौर्यगाथेमधील महत्त्वाच्या अशा सर्व घटनांचा, व्यक्तींचा <clears throat> आढावा घेणारी एक आठ चित्रपटांची शृंखला आहे, हे आपण सर्व जाणतोच. आताच्या हॉलिवूड स्टाईल मध्ये बोलायचं किंवा मार्वल अथवा दक्षिण हॉलिवूडचा मार्व मार्वल अथवा दक्षिण भारतातील लोकेश या सिनेमॅटिक युनिव्हर्सच्या सोप्या अथवा ट्रेंडिंग भाषेत बोलायचे झाल्यास मी या अष्टकाला छत्रपती शिवाजी सिनेमॅटिक युनिव्हर्स म्हणेन. शॉर्ट फॉर्म दिग्पाल यांचे सी एस सी यू. तर या युनिव्हर्समधील सी एस सी यू युनिव्हर्समधील पाचवा सिनेमा सुभेदार काल प्रदर्शित झाला. फर्जंद, फत्ते शिकस्त, पावनखिंड, शेर शिवराज नंतर आता सुभेदार. अर्थातच सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमाची गाथा आहे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे सुभेदार या मराठी सिनेमाबद्दल. प्रमुख भूमिकांमध्ये तानाजीच्या भूमिकेत आहेत अजय पुरकर, शिवाजी महाराजांच्या भूमिकेत चिन्मय मांडलेकर, आई जिजाऊंच्या भूमिकेत मृणाल कुलकर्णी, शेलार मामांच्या भूमिकेत समीर धर्माधिकारी, उदयभानच्या भूमिकेत दिग्विजय रोहिदास आणि तानाजींचे भाऊ सूर्याजी मालुसरे यांच्या भूमिकेत अभिजित श्वेतचंद्र यांची वर्णी लागली आहे. कथानकाबद्दल फारसे काही विस्ताराने सांगण्याची आवश्यकता मला इथे वाटत नाही. नुकतीच म्हणजे दोन हजार वीस साली आलेल्या अजय देवगणच्या तानाजीमध्ये हीच कथा आपण पाहिली आहे आणि ही कथा भव्य दिव्यतेमध्ये आणि भरपूर सिनेमॅटिक लिबर्टी, ज्याला स्वातंत्र्य म्हणतो, कलात्मक स्वातंत्र्य घेत आणि अगदी व्यावसायिकतेने पेश केलेली आपण पाहिलेली आहे. सुभेदारमध्ये मात्र अगदी उलट आहे. दिग्पाल आणि त्याच्या टीमने इथे थोडी वेगळी वाट निवडली आहे. इथे भव्य दिव्यतेला आणि तद्दन ज्याला म्हणू आपण व्यावसायिकतेला बाजूला ठेवून कथेला जास्त अभ्यासपूर्ण रीतीने, विस्ताराने, डिटेलिंगमध्ये आणि सादरीकरणामध्ये फिल्मी न होऊ देता त्यासोबत कथेची नाळ जास्तीत जास्त जमीन नाही, मग यात का कमी पडावं हे मला काही कळालं नाही. हे अगदीच अनाकलनीय वाटलं मला. तुम्ही फिल्मी आणि तद्दन व्यावसायिक अप्रोच ठेवला नाही आहे हे कौतुकास्पद आहे. कथेचे विस्ताराने आणि अभ्यासपूर्ण सादरीकरण केले आहे याचेही कौतुक आहे. पण मुळात जो प्रेक्षक थिएटरमध्ये येतो ना, तो मनोरंजनासाठी येतो हे विसरून चालणार नाही. मग कोणीही असो, दिग्पाल लांजेकर का असेना. मग पटकथा बांधणीत तुम्ही जेवढी जास्त रंजकता ठेवाल, उत्कंठा वाढवतील असे सीन्स ठेवाल आणि दोन तास पस्तीस मिनिटांच्या लांबीत मग तेवढंच श्रवणीय संगीत पण तुमच्या सोबतीला पाहिजे. कलाकारांची निवड, खास करून खलनायक उदयभान, यावर आणखी मेहनत का नाही घेतली गेली? या प्रश्नांची उत्तरे मला मिळाली नाहीत. असो, अजय पुरकर, मृणाल कुलकर्णी, चिन्मय मांडलेकर, समीर धर्माधिकारी, स्मिता शेव स्मिता शेवाळे, अभिजित श्वेतचंद्र, बहिर्जी नाईकच्या भूमिकेत स्वतः दिग्पाल लांजेकर आहेत आणि या इतर सर्वच कलाकारांनी आपापली कामे उत्तम केली आहेत. अजयने खास करून तानाजी साकारताना आपल्या शरीरयष्टीवर घेतलेली मेहनत दिसून आली आहे अजय पुरकरनी, आणि अजयचा अभिनयसुद्धा लाजवाब झाला आहे. तर एकंदरीत असं आहे मित्रांनो, दिग्पालच्या सी एस सी यू म्हणजे छत्रपती शिवाजी सिनेमॅटिक युनिव्हर्स म्हणजेच मधील सुभेदार हे पाचवं पुष्प असं आहे की ते तुम्हाला अगदीच आवडणार नाही असंही नाही आणि खूपच आवडेल असंही नाही. मुळात तुम्हाला काय बघायचं यावर डिपेंड आहे की सुभेदार तुम्हाला किती आवडेल किंवा आवडेल की नाही. अभ्यासपूर्ण असं विस्ताराने बघायचं असेल डिटेलिंगसहित तर तुम्हाला सुभेदार आवडेल. पण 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 केवळ मनोरंजन, एंटरटेनमेंट या उद्देशाने जाल तर ही जी संथ पटकथा आहे, स्क्रिप्ट आहे, ती तुम्हाला निराश करेल. आउट ऑफ फाईव्ह मी या सिनेमाला तीन स्टार देईल मित्रांनो. अजयने रंगवलेला तानाजी अतिशय सुंदर आहे आणि <clears throat> दिग्पालची या युनिव्हर्सवर, त्याच्या शिवाजींच्या युनिव्हर्सवर असलेली श्रद्धा, मेहनत, तो घेत असलेली मेहनत आणि त्याची चिकाटी यासाठी हे तीन स्टार आहेत. सिनेमाच्या लिखाणात उणीवा असल्या तरीही. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा सुभेदारचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.